महा शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचार ध्यास तू जगण्याचे बळ ध्यास दिला तू महिलांसाठी शिबिरे करून कणखरता विश्वास दिला तू काया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे काया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे ठाकरे म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे क्रांतीची आवडी देश माझा महाराष्ट्र घर माझ मातोश्री भगवी माझी निष्ठा हा भगवा माझा प्राण रे भगवा माझ रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलो जरी या जगात भगवी माझी राखरे

हा बोल तो विचारे एक रोक बात पात्रे सांगून गेला बाप माझा सोडू नका साथ रे गद्दार सारे पळवा पण करू नका माफरे मशीन मध्ये घाण झाली साफ रे कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे ब्रँड आपला ठाकरे सैनिक ठाण्याचा वाघ दिगे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ दिगे साहेबांचा मी सैनिक सामान्य सत्य तुम्ही लपवले शाखे तर तुम्ही आमच्या शंडगुंड घुसवले पाटे तर माझ्या ते बुंद निखारे वाघाचा बछडा हाय तनर तो विचारे वाघाचा बछडा हाय तनडतो विचारे परिस्थिती ही जसे ते एकवटले तसे आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही शपथ शिवबंधन बांधून हाताला घेतल झोकून संघटनेसाठी स्वतःला फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला किती आले किती केले दिल्लीला हलवायला राज्यात वाघ केले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकर सांभाळून घ्या मला सांभाळून सांभाळा अजितला सांभाळा असं म्हणतातून साहेबांची गर्जना ही झाली निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा आली उठा माझ्या सैनिकांनो पेठ वामश पुढच्या वेळेला मी येईल जिंडा फडकलेला आहे तो, तो पाहण्यासाठी प्रगतीचे वारे ठाण्याच्या जन्मनात आहे प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे सैनिक राजन विचारे

कणखरता विश्वास दिला तू काया पालट ठाण्याचा हा केला साथ पहारे गाया पालट ठाण्याचा हा केला साथ पहाय शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे Yeah, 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 प्रगतीचे वारे ठाण्याच्या जन्मनात वाहे, प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे सा, सच्चा सैनिक राज शिवने करून खणखरता विश्वास दिला काया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे गाया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो बहिणी मातानो ठाकरे घराणं म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे क्रांतीची ही मशाल दग दग ते देश माझा महाराष्ट्र घर माझ मातोश्री भगवी माझी निष्ठा हा भगवा माझा प्राण रे भगवा माझ रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे असं म्हणतातून साहेबांची ही झाली निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली रे सांगून गेला बाप माझा सोडू नका रे गद्दार सारे पाळवा पण करू नका रे मशीन मध्ये एडी चाल झाली साफरे कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे ब्रँड आपला ठाकरे ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक सामान्य सा जनतेपासून तुम्ही लपवले तर तुम्ही आमचा छंडगुंड घुसवले वाटे तर माझ्या ते लाल बुंद निखारे वाघाचा बछडा हाय तनर तो विचारे वाघाचा बछडा हाय तनड तो विचारे ना सामना सहज होत हो की रात्र ही बन शब्द माझे जोत स्वस्थ झाले नेते आणि वाया गेलं बोट या जरा खा चोरांनो किमती माझ बोट शपथ घ्यायची ती ही घ्या जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा राहणार नाही घेतली शपथ शिवबंधन बांधून हाताला घेतलं झोपून संघटनेसाठी स्वतःला फडकावला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला किती आले किती गेले विरोधक गार केले शिवसेना स्पीक सैकून कानात वार केले दिल्लीला हलवायला राज्यात न वाघ गेले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकर

भगवा झेंडा फडकलेला आहे तो पाहण्यासाठी जन आहे प्रगतीचे वारे ठाण्याच्या जनमनात आहे प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे